या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सुरुवात करतो आहे आजच्या या सेशनला. आपल्यासमोर परीक्षा आहे महिला बालविकास भरती, त्यानंतर Mukhyasevika, समाजकल्याण, तलाठी, लेखापाल, वनरक्षक, वनसेवक, ग्रामसेवक या सगळ्या परीक्षा आहेत. जानेवारी 2025 या महिन्यावरचे प्रश्न आपण बघतो, कारण की आगामी सगळ्या परीक्षांना हे प्रश्न येत जाणार आहे. ओके, आता हे ज्या परीक्षा चालू आहेत मागच्या 6 महिन्यातले सुद्धा 2024 चे प्रश्न तुम्हाला करायचे आहेत, त्याचे सगळे PDF, त्याचे लेक्चर्स मी abhyas katta ऍप्लिकेशनला दिलेले आहेत, तुम्ही ते करू शकता. बघा, प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे. जानेवारी 2025 चे प्रश्न आपण बघतोय. गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारं देशातलं पहिलं राज्य तुम्हाला विचारलंय. बघा, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन गुन्ह्यांच्या सिद्धतेसाठीचं देशातलं पहिलं राज्य कोणतं असा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला, उत्तर देता आली पाहिजेत. लेटेस्ट आहे, करंट आहे आणि या ठिकाणी हे आपल्यासाठी का महत्वाचं आहे, कारण की महाराष्ट्र हे ते राज्य आहे मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारं देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. पुढे या राज्याच्या महाकुंभ या चित्ररथाला प्रजासत्ताक दिन 2025च्या संचालनामध्ये पहिला क्रमांक भेटतो आहे. तुम्हाला माहिती आहे 2025 कुंभमेळ्याचं वर्ष आहे आणि मग महाकुंभ म्हटलं तर ही कुंभमेळा कोणत्या राज्यात चालू आहे, कोणत्या ठिकाणी चालू आहे हे तुम्हाला माहिती आहे. प्रयागराज आहे, उत्तर प्रदेश नावाचं ते राज्य आहे. आणि मग सरळ सरळ इथे लॉजिकल तुम्ही उत्तर देऊ शकतात. पुढचं, समान नागरी कायदा लागू करणारं भारतातलं स्वतंत्रपणे पहिलं राज्य तुम्हाला विचारलेलं आहे. समान नागरी कायदा लागू केला आहे उत्तराखंड, महाराष्ट्र, केरळ, छत्तीसगड. समान नागरी कायद्याचं कलम काय हो, कारण की ते चर्चेत आलंय आणि मला वाटतं ते जनरली आपल्या सगळ्यांना माहीत असतं. कलम मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. लागू करणारं ते पहिलं राज्य उत्तराखंड आहे. कोणतं? उत्तराखंड आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या चित्ररथाने कृष्णाची शिकवण आणि औद्योगिक आकांक्षा, बघा ही थीम प्रदर्शित केली. आता हे प्रश्न काय येत आहेत? 26 जानेवारी झालेला आहे, भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्याचे चित्ररथ येत असतात आणि त्या ठिकाणी तिथे जे काही म्हणजे उत्कृष्ट काही गोष्टी घडतात त्यावर आम्हाला प्रश्न विचारले जातात. बरं, महाराष्ट्राचा चित्ररथ होता का यावर्षी?
सांगा बरं, एक जनरल प्रश्न विचारतो. कृष्णाची शिकवण आणि औद्योगिक आकांक्षा यावरचा जो चित्ररथ होता तो हरियाणाचा होता, हे लक्षात ठेवा. टेनिसपटू मॅडिसन किने 2025 मध्ये पहिली ग्रँड स्लॅम ऑस्ट्रेलियन ओपन जिंकतो आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे मॅडिसन किने? आतापर्यंत आपण काही विशिष्ट नावं बघायचो, एक नवीन नाव उद्याला येतंय, मॅडिसन किने ऑस्ट्रेलियन ओपन जिंकतोय. ग्रँड स्लॅम आपल्याला माहिती किती महत्वाची स्पर्धा आहे. जपान, स्पेन, भारत, अमेरिका. कोणत्या देशाचा क्रीडापटू? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अमेरिकेचा हा या ठिकाणी खेळाडू आहे. कोणाचा आहे? अमेरिकेचा हा खेळाडू आहे. पुढे जातोय मी. भारताचा तारांकित वेगवान गोलंदाज हा सध्या विश्वातील सर्वोत्तम कसोटीपटू आहे. मग या ठिकाणी ICC नावाची जी संस्था आहे, वैश्विक पातळीवरची क्रिकेटची सर्वोच्च संस्था, ती काही क्रमवारी जाहीर करत असते दर महिन्याला, 2 महिन्याला. मग टेस्ट क्रिकेटमधला सर्वोत्कृष्ट गोलंदाज, आता गोलंदाजच नाही तो सर्वोत्कृष्ट कसोटीपटू म्हणून त्याला हे केलंय. रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर, जसप्रीत बुमराह, विराट कोहली, थोडंफार क्रिकेट ज्यांना कळतं त्यांच्याकडे हा प्रश्न लय सोपा आहे. का? विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा तिघं तर फलंदाज आहे, राहिला एकच जसप्रीत बुमराह जो गोलंदाज आहे. पुढे जीडीपीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता? स्वीडन, चीन, इंग्लंड, जपान. बरं, आमच्या भारत देशामध्ये शिक्षणावर किती टक्के खर्च होतो माहिती आहे तुम्हाला? माहित असलं पाहिजे. आता शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश तुम्हाला विचारलेला आहे, जगातला देश. तुम्हाला ते मानवी विकास निर्देशांक तुम्ही कधी बघितलाय? त्यामधले टॉप 5 देश बघितले, त्यातले टॉप 2 बघितले. मागच्या 10 वर्षापासून मी एकच देश टॉप 2 मध्ये, टॉप 3 मध्ये बघत आलोय, त्या देशाचं नाव स्वीडन आहे. शिक्षणावर सर्वाधिक खर्च करतोय ना तो देश कसा टॉपला जातोय बघा. खालीलपैकी लिस्ट अ क्रिकेटमध्ये 1.5 शतक झळकवणारा सर्वात युवा फलंदाज कोण ठरतोय? 1.5 शतक म्हणजे 150 रन पूर्ण केले. सुधा म्हात्रे, आयुष म्हात्रे, यश पाटील, अंकित बावणे चर्चेत होता. वेगवेगळ्या न्यूजपेपरला तुम्ही बघितलं असेल, वाचत असाल तर वाचले पाहिजेत पेपर्स. कोण? आयुष म्हात्रे हे त्या खेळाडूचं नाव आहे. पुढे महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडल्या आहे? आपण जानेवारी 2025 बघतोय. आपलं म्हणजे पीडीएफच त्याची बनवलेली आहे. तुम्हाला ही पीडीएफ abhyas katta ऍप्लिकेशनला भेटेल. आता या जानेवारी 2025 चे बेसिक मुद्दे जे आहे त्याची पीडीएफ सुद्धा abhyas katta ऍपला भेटेल आणि त्याच्यावरचं लेक्चर सुद्धा ऍपवर तुमचे जे बॅचेस आहे, मग त्या फास्ट ट्रॅक बॅचेस असतील, बेसिक बॅचेस असतील. आता सध्या आपली महिला बालविकास, Mukhyasevika आणि समाज कल्याणच्या फास्ट ट्रॅक बॅचेस चालू आहेत. तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, इतर परीक्षांच्या मनपाच्या वगैरे लेखापालच्या त्या बेसिक बॅचेस चालू आहेत. तुम्ही त्या सगळ्या बॅचेसमध्ये एक जे GK GS आहे त्यामध्ये करंट अफेअरचं फोल्डर देणार आहे, त्याच्यामध्ये हे सगळं मी देतोय.
बघा, राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा कुठे पार पडते? 9 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय कोल्हापूर या ठिकाणी ही स्पर्धा झाली. पॅरा म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? दिव्यांगांसाठीच्या स्पर्धा. बघा, abhyas katta ऍप्लिकेशन, लेखा कोशागार नवीन बॅच चालू आहे, ग्रामसेवक भरती नवीन आणि बेसिक पासून बॅचेस जे नवे विद्यार्थी आहेत. आता लेखा कोशागारचे तर फॉर्म भरणं चालू आहे, तुम्ही भरू शकतात. वेगवेगळ्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, रेल्वेच्या जागा निघाले, ती बॅच आपण आणली तुमच्या आग्रहाखातर. वनरक्षक आहे, तलाठी आहे आणि समाज कल्याण महिला बालविकासच्या स्पेशल बॅचेस आहेत. ज्यांना बॅचेसची अधिक माहिती पाहिजे असेल, म्हणजे आधी तर तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या, कोर्सेसमध्ये जाऊन डेमो लेक्चर्स वगैरे बघा, तिथे सगळी माहिती आहे. तुम्हाला तेही कळत नसेल, आम्हाला लिंकच पाहिजे बाबा, व्हॉट्सअपला पाहिजे, तर हा नंबर आहे 9673788585. या नंबरला तुम्हाला बॅचच्या डिटेल्स सुद्धा भेटतील. तुम्हाला ते बॅचचं नाव लिहायचं, मला या परीक्षेची तयारी करायची, मला या बॅचचं डिटेल्स पाठवा, व्हॉट्सअपला सुद्धा भेटून जाईल. डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरच्या सीईओ पदी कोणाची निवड होते? Development bank of Singapore CEO पदी कोणाची निवड होते? सुजन वर्मा, रजत वर्मा, सचिन बुवा, राहुल अग्रवाल. इंटरेस्टिंग आहे, सिंगापूर हा देशच आमच्यासाठी महत्वाचा. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रजत वर्मा यांची निवड होते आहे सीईओ पदी. देशाने अब्दाली शॉर्ट रेंज बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित केले आहे, तो देश कोणता? बघा, क्षेपणास्त्रांच्या बद्दल आम्हाला आयडिया असली पाहिजे, कारण हे जे क्षेत्र आहे याच्यावर सातत्याने प्रश्न येतात. एक संरक्षणाच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्वाचं हे आहे आपल्या ठिकाणी, आणि आपल्या शेजारी पाजारी काय करतात हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पाकिस्तान आहे अब्दाली, अब्दाली आता तर आम्हाला अहमदशाह अब्दाली माहिती, तो अफगाणिस्तानातून आला होता, पण पाकिस्तानने त्याचं नाव ठेवलंय. आपण पुढे जाऊया. भारतातलं पहिलं सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलं? सिक्कीम, जम्मू काश्मीर, गोवा, महाराष्ट्र. काय म्हणतोय मी? सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. पहिलं सेंद्रिय राज्य कोणतं होतं माहिती तुम्हाला? ते माहित असेल तरी उत्तर आलं. सिक्कीम हे ते राज्य आहे. कोणतं? सिक्कीम हे ते राज्य आहे. संविधान सदनाच्या सेंट्रल हॉलमध्ये पंचायती संसद 2.0 चं उद्घाटन कोणी केलं? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ओम बिर्ला, शरद पवार. सेंट्रल हॉल आहे पंचायती संसद, जानेवारी 2025 मध्ये ही घटना घडते आहे. कोणाच्या हस्ते? आता एक जनरल बघा, सेंट्रल हॉल आहे, संविधान सदन आहे, संसदेचा विषय आहे, एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला कशाला हे करतील ते? माजी मुख्यमंत्र्याचा तर विषयच क्लोज होऊन जातो. शरद पवार जे सध्या सत्तेत नाहीये. राहिला विषय लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, म्हणजे एखाद्याने वाचलेलं जरी नसेल तर एक जनरल लॉजिक, जनरल सेन्सने या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. पुढे 26 जानेवारी 2025 आहे, प्रजासत्ताक दिन आहे, प्रमुख पाहुणे हे जर तुम्हाला माहित नसतील तर तुम्ही मग चालू घडामोडी करतात काय, हा विषय तुमच्या समोर तुम्हालाच पडला पाहिजे. Prabowo Subianto, Emmanuel Macron, Al Sisi Abdel, Donald Trump आणि ते कोणत्या देशाचे, हे पुढचा प्रश्न तुम्हाला येणारच आहे, ते माहीतच असलं पाहिजे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रबोलो सुबियांतो हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे होते. 26 जानेवारी 2025 प्रमुख पाहुणे प्रबोतो सुबियांतो कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? ते काही प्रमुख पाहुणे म्हणजे कोणीही बोलवत नाही आपण. एखाद्या देशाचे राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान यांना आम्ही बोलावतो, हे कोणत्या देशाचे आहेत मला वाटतं सगळ्यांना हे माहीत पाहिजे आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी समजायचं आपण मुख्य प्रवाहापासून थोडंसं दूरच आहोत. आणि करंट अफेअर्सवर मी आता कालचा महिला बालविकासचा पेपर तुम्हाला घेतलेला आहे, कशा पद्धतीचे प्रश्न आले. जीकेचे जे 25 प्रश्न या ठिकाणी आहे या जनरल सिलेबसमध्ये, या 25 पैकी जवळपास 5 प्रश्न फक्त करंटवर येत आहेत. त्यामुळे तुम्हाला एकदम करंटमध्ये जर मार्क्स घ्यायचे असतील तर करंट अफेअर्स तुम्हाला चांगलं करावं लागेल. जीके मधला एक सगळ्यात महत्वाचा विषय तुम्ही जर विचारला मला सध्या TCS साठी कोणता आहे तर तो करंट अफेअर्स आहे. मी तुम्हाला जवळपास जून जुलै पासून, जून 2024 पासून ते आता जानेवारी 2025 पर्यंत प्रत्येक महिन्याचे बेसिक पॉईंटचे 50-50च्या PDF दिले, 50-50 प्रश्नांच्या टेस्ट दिले आहे, त्याच्यावरती व्हिडिओ लेक्चर्स दिले. हे सगळं abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या Fastrack बॅचेसमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला डाउनलोड करता येईल, सोडवता येतील त्या टेस्ट. कोणत्या देशाचे, तर हे इंडोनेशियाचे या ठिकाणी राष्ट्रपती आहेत. पुढे 2025 आहे, G20 अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारलंय? भारत, चीन, ब्राझील, जपान. G20 अत्यंत महत्वाची संस्था. 16 नंबरचा प्रश्न. आता 2024 कोणाकडे होतं हा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आता इथे जर बघितलं तुम्ही तर 25च ब्राझील या देशाने स्वीकारलेलं आहे. पुढे भारतातलं पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ महाराष्ट्रातील कोठे स्थापन करण्यात येणार आहे? AI Mumbai, Dapoli, Nashik, Panvel. भारतातील पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ हा सध्या चर्चेचा विषय आहे. AI म्हटलं की सध्या आपले कसं असं टवकारलं गेले पाहिजे, कान वगैरे काय असेल ते महाराष्ट्रातल्या पनवेल या इथे स्थापन होत आहे. लक्षात घ्या, आसाम राज्यातील मोईदाम्स हे भारतातलं कितवं वारसा स्थळ म्हणून घोषित केलं गेलंय? 40, 41, 42 भारतातलं वारसा. बरं, आता ही वारसा स्थळ घोषित करणारी संस्था कोणती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पहिलं 1882 मध्ये कोणतं घोषित केलं होतं तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या ठिकाणी जर बघितलं 43वां काय मोईदाम्स, आसाम राज्यातलं मोईदाम्स हे 43वां वारसा स्थळ आहे. पुढे जातोय, 2025 ची 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कुठे आयोजित केली आहे? पुणे, मुंबई, नांदेड, अहिल्यानगर.
जी की वादग्रस्त ठरली, विजेता ठरला, पण जो पराभूत आहे त्याने आक्षेपही घेतला, प्रकरण पुढे गेलं, दंड झाला, काही गोष्टी बॅन झाल्या, त्यामुळे हे जास्त चर्चेचा विषय आहे. आणि या स्पर्धेचा विजेता कोण हा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. कुठे झाल्या? अहिल्यानगर या ठिकाणी या स्पर्धा होत आहेत. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात पुढे, आणि विजेता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. वनक्षेत्राच्या बाबतीमध्ये जगात कितव्या क्रमांकावर भारत आहे? पहिल्या, दुसऱ्या, दहाव्या, तिसऱ्या. वनक्षेत्र जगामधला क्रमांक 20 नंबरचा प्रश्न. जगामध्ये भारत तिसऱ्या स्थानावर आहे. मग पहिल्या स्थानावर कोण, दुसऱ्या स्थानावर कोण, आणि भारतामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असलेलं राज्य कोणतं? बघा, वनक्षेत्र हा विषय वेगळा आणि वनाची टक्केवारी हा विषय वेगळा, दोन्हीमध्ये कन्फ्यूज होऊ नका आणि चुका करू नका. मी पुढे जातोय. भारत देशातला पहिला काचेचा पूल कोठे बांधण्यात आला आहे? कन्याकुमारी, चेन्नई, मदुराई, कोइंबतूर. काचेचा पूल तुम्हाला बघायला जावं लागतं एकदा, बघण्याचं काही असो पण सध्या आपलं परीक्षेपुरतं लक्षात राहू द्या. काचेचा पूल बांधला आहे कन्याकुमारी. हा, पुढे अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? नारायण राणे, एकनाथ शिंदे, अजित पवार, 1 आणि 2. हा प्रश्न पुरस्कारासंदर्भातला आहे, थोडा हटके आहे. 22 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासाठी आणि तो नारायण राणे आणि एकनाथ शिंदे यांना जाहीर झालाय. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी हा प्रश्न जास्त महत्वाचा. अशोक आराधे, महेश शरदचंद्र सोनक, विभा वसंत कंकणवाडी, मिलिंद नरेंद्र, पुढे काय आडनाव जाधव. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून कोणाची नियुक्ती होते? उत्तर देता आलं पाहिजे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हे फारच महत्वाचं आहे आपल्याला, फारच महत्वाचं. आलोक आराधे, आलोक आराधे यांची नियुक्ती होते. बरं, मुख्य न्यायमूर्तीची नियुक्ती कोण करतं राज्याच्या हायकोर्टाच्या एखाद्या? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कलमही तुम्हाला सांगता आला तर चांगला आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आहे, वार्षिक बैठक कोठे होणार? ज्या ठिकाणी आपले मुख्यमंत्री गेले त्यांनी बराचसा निधी आणला, आणला म्हणजे गुंतवणूक करार केले जातात वेगवेगळ्या कंपन्यांसोबत आणि ती फार महत्वाची घटना असते आपल्यासाठी. 24 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. आपले मुख्यमंत्री तिकडे गेले होते दावोस या ठिकाणाहून गुंतवणूक आणलेली आहे. मुंबईच्या नौदल डॉकयार्डमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते युद्धनौका आणि पाणबुडीचं राष्ट्रार्पण करण्यात आलंय. कोणत्या युद्धनौकेचा? याने सुरत, निलगिरी, वाघशीर, वरील सर्व. पहिलं तर तुम्ही एक तर पहिले कट होणार, काय कट होणार बघा. 25 नंबरचा प्रश्न आहे. एक ऑप्शन पहिले काटाकाटीचा विषय होऊ शकतो असं तुम्हाला वाटू शकतं. तुम्हाला वाटेल अरे मुंबई आहे, सुरतचा काय संबंध?
नौदल डॉकयार्डमध्ये या ठिकाणी राष्ट्रार्पण करण्यात आलेलं आहे. काही जण हे कट करतील पण जमणार नाही. INS Surat सुद्धा त्यामध्ये आहे, INS Nilgiri सुद्धा तिथे आहे, INS Vagsheer सुद्धा त्या ठिकाणी आहे. वरीलपैकी सर्व हे उत्तर तुमचं या ठिकाणी असलं पाहिजे. पुढे आसामची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड? बरं, आसामची पहिली राजधानी कोणती? आसामची पहिली राजधानी कोणती आहे? आता दुसरी राजधानी या ठिकाणी बनवण्यात आली आहे. आसाम हे राज्य आहे. गोलाघाट, जोराहाट, गोलपारा, दिब्रुगड. 26 नंबरचा प्रश्न आहे. आणि आपण जे बऱ्यापैकी नाव ऐकलेलं असतं ते म्हणजे दिब्रुगड. सध्याची आधीची राजधानी कोणती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. INVS-02 उपग्रह कोणत्या रॉकेटच्या सहाय्याने प्रक्षेपित केला आहे? GSLV, PSLV, NSLV, LV यापैकी नाही. बघा हे भारी आहे. रॉकेट कोणत्या प्रकारचं रॉकेट, कोणत्या प्रकारचं रॉकेट, प्रत्येकाला एक फुल फॉर्म आहे. 27 नंबरचा प्रश्न आहे. GSLV, आता GSLV चा मला फुल फॉर्म सांगायचा आहे. गुगलला सर्च करा, थोडंसं तुमचंही रिव्हिजन होईल. नुकतेच प्रक्षेपित होत असलेले नेव्हिगेशन सॅटेलाइट NVS-02 ही भारतीय अंतराळ संशोधन केंद्राची कितवी मोहीम आहे? हे चर्चेतलं या NVS-02 तुम्हाला जरा व्यवस्थित त्याच्या नोट्स काढा, त्याच्यावर प्रश्न टाकतोय म्हणजे काहीतरी आहे त्याच्यामध्ये. 28 नंबरचा प्रश्न आहे. 100 नंबरची ती मोहीम आहे म्हणून आपल्यासाठी जास्त महत्वाची, 100 नंबरची म्हणून आपल्यासाठी जास्त महत्वाची. इस्रोने GSLV F-15 रॉकेटद्वारे NVS-02 navigation उपग्रह प्रक्षेपित केला. GSLV F-15, याच्यात हा F-15 ही लक्षात ठेवायचा आहे, NVS-02 लक्षात ठेवायचा आहे, 100वी मोहीम लक्षात ठेवायची. श्रीहरिकोटा, बंगळुरू, हैदराबाद, कर्नाटक कोठून आणि संस्था इस्रो आहे. उद्या तेही विचारलं जाईल की कोणती संस्था आहे. 29 नंबरचा प्रश्न आहे. श्रीहरिकोटा आंध्र प्रदेशमधून या ठिकाणी प्रक्षेपित होत आहे. प्रजासत्ताक दिन होता 26 जानेवारी 25. पथसंचालन महाराष्ट्र राज्य. चित्ररथाची संकल्पना कोणती होती? पुस्तकाचं गाव, जेजुरीचा खंडोबा, पंढरीची वारी, मधाचं गाव. मी तुम्हाला यावर प्रश्न विचारला का? महाराष्ट्राचं जे चित्ररथ आहे, 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मधाचं गाव, मधाचं गाव म्हणून आम्ही कोणतं गाव घोषित केलंय हे तुम्हाला आता लक्षात ठेवावं लागेल आणि मी त्यावर बोललेलो आहे, याच्या आधीच्या लेक्चर्समध्ये चर्चा केलेली आहे. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. 30 प्रश्नांची टेस्ट, शेवटी आन्सर की जोडलेली आहे. abhyas katta ॲपवर तुम्हाला याची PDF भेटून जाईल. तुमच्या बॅचेसमध्ये बॅच जॉईन करायची असेल काय करायचंय, abhyas katta ॲप डाउनलोड करायचंय, तिथे कोर्सेसमध्ये जायचंय, बाय नाऊवर क्लिक करायची, तुम्हाला Validity येईल 1 महिना, 2 महिना, 15 दिवस, 30 दिवस काय असेल ती 45 दिवस तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करू शकतात आणि ओपन होऊन जाईल. इतर भविष्यातल्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत, आपण त्याचे बॅचेस सुरू केले आहे. महिला बालविकास असेल, अंगणवाडी Mukhyasevika असेल, समाज कल्याण असेल, सध्या आपण याच्यावर फुल फोकस करतोय. दररोज झाले पेपर रात्री 10 वाजता आपण लाईव्ह स्वरूपात डिस्कस करतोय. तुम्ही रात्रीच्या 10 वाजताच्या लेक्चरला abhyas katta ॲपवर लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये जॉईन व्हायचं आहे. ओके, चला या ठिकाणी थांबूया. तुम्हाला लेक्चर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.